सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरणातील बीडच्या जिल्हा कारागृहात असलेल्या आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. आज याबाबतची तक्रार कारागृह प्रशासन आणि थेट मुख्यमंत्र्यांकडे केली जाणार आहे. सीसीटीव्ही फुटेज मागितले जात आहेत. तर बावीस फेब्रुवारी पूर्वीचे सीसीटीव्ही फुटेज जिल्हा कारागृहाने डिलीट केल्याचा आरोप देशमुख कुटुंबाने केला आहे.
आपण जी काही माहिती आपल्याला मिळालेली आहे की कारागृहामध्ये ज्या पद्धतीने कैद्यांना सेवा दिली जात आहे, ज्या ज्या ठिकाणी कैदी आहेत, ज्या ज्या ठिकाणी फिरलेले आहेत, त्या त्या ठिकाणचं आपण कारागृहामधलं सी सी टी व्ही माहितीच्या अधिकारात मागवणार आहोत.
हं.
आणि पोलीस महासंचालक, महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा यांच्याकडे मी तक्रार करणार आहे. मुख्यमंत्र्याकडे आज मी तक्रार करणार आहे. विशेष पोलीस महा महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा यांच्याकडे मी आज तक्रार करणार आहे.
हं. अ, काय नमूद केलेलं आहेत प्रामुख्याने, कुठल्या गोष्टी हायलाइटेड?
ज्या काही कर्मचाऱ्यांनी आरोपींना सेवा दिलेल्या आहेत, आरोपींना जे काही त्यांची सेवा चालू आहे त्या संदर्भात जी काही काल तुम्हाला मी माहिती दिलेली आहे लेखी, तीच माहिती मी यांना देणार आहे.
सी सी टी व्ही बाबत देखील माहिती आहे, काय ते?
सी सी टी व्हीबाबत मी माहितीच्या अधिकारात मागवणार आहे, पण मला अशी माहिती रात्री मिळाली आहे की सी सी टी व्ही काही ठिकाणावरले बावीस दोनच्या अगोदरचे C C T V delete करण्यात आलेले आहेत आणि त्याचं कारण दाखवून दाखवणार आहेत की ते सी सी टी व्ही नादुरुस्त आहेत म्हणून.
त्यात काय होतं?
तर त्याच्यात काय होतं काय नाही त्यांना माहीत आहे, पण त्या ठिकाणावरली जी घटना आहे ती डिलीट करण्याचं काम झालेलं आहे आणि नादुरुस्त म्हणून ते दाखवणार आहेत. पाठीमागच्या तारखेमध्ये बावीस तारखेच्या बावीस दोन दोन हजार पंचवीसच्या अगोदरचे ते जे C C T V footage आहेत ते डिलीट केले गेले आहेत.